नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आमदार सुहास बाबर व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील या दोन्ही गटाने वार्डनिहाय बैठकांना वेग दिलाय. दोन्ही गटाकडून नगराध्यक्ष आमचाच होणार याचा दावा केला जात आहे. त्यामुळे विट्यातील राजकीय वातावरण टाईट झाले. नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यापासून विट्यातील राजकीय वातावरण टाईट झाले. यात दोन्ही गट आमनेसामने येऊन ठेपलेत. मागील सत्ता पाटील गटाची असल्याने यावेळेस बाबर गट सत्ता खेचून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत आहे. दोन्ही गटाचे इच्छुक उमेदवार नेत्याच्या डोक्याला ताप झाले आहेत. त्यामुळे परत उमेदवारी देण्यावरून रुसवा फुगवा होणार हे मात्र सत्य आहे. बाबर गटाने यावेळेस जोरदार तयारी केल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण पाटील गटही गनिमी काव्याने रणनीती आखत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे होणारी VITA नगरपालिका निवडणूक ही अस्मितेची होणार हे नक्की. कैलासवासी अनिल बाबर यांच्या सोबतचे लोकही सध्या आमदार सुहास बाबर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहेत. तर पुन्हा एकदा पाटील गटाची सत्ता अबाधित ठेवण्यासाठी पाटील समर्थकांना शड्डू ठोकलाय. विट्यातील वातावरण टाईट झाले. वार्डनिहाय उमेदवार चाचपणी काम सुरू आहे. यात इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले, पण नेते काय निर्णय घेतात याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. यामुळे VITA नगरपालिका निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. Bureau report, 7 Star News.